मंडळी, विवाह म्हणजे माणसाच्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा, एक पवित्र संस्कार, मंगलमय अशी घटना. आज चोरघे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराचा विवाह समारंभ सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये, सर्वांच्या सहवासामध्ये आज संपन्न होतोय. आणि या विवाह समारंभाच्या निमित्तानं आपण उपस्थित राहिलात. सर्व उपस्थित आप्तेष्ट नातेवाईक, मित्र परिवार, सगळे सोयरे या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करण्यात येत आहे. चोरघे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवार राजगड वेल्हे तालुक्यातील दोन्ही लोकप्रिय आणि नामांकित परिवार आजच्या विवाह समारंभाच्या निमित्तानं आज या ठिकाणी एकत्र येत आहेत आणि साता जन्माच्या गाठी बद्ध करतायत. आणि अशा नवदाम्पत्य वधूवरांच्या विवाह समारंभ सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय अनिल शेठ धोनी यांचं शुभ आगमन. आदरणीय अनिल शेठ, आपल्याला विनंती, कृपया आपण विवाह मंचावरती येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. माजी सरपंच आदरणीय सुधाकरराव जाधव याही मान्यवरांचं शुभ आगमन होत आहे. त्याचबरोबर सन्माननीय नारायण शेठ जाधव आपला देखील या विवाह समारंभाच्या निमित्तानं आपण उपस्थित झालात, आपलं मनापासून आम्ही स्वागत करतोय. आपल्याला विनंती आहे, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी विवाह मंचावरती आपण उपस्थित राहायचंय. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते आदरणीय विश्वासराव पडवळ याही मान्यवरांचं शुभ आगमन होतंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. मान्यवर पाहुण्यांचा सन्मान चोरघे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराच्या वतीनं संपन्न होतोय. तसेच या विवाह समारंभाच्या निमित्तानं नुकतेच उपस्थित झालेले आदरणीय अनंतराव बिरामदे साहेब याही मान्यवरांचं शुभ आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. अनंतराव, आपल्याला विनंती आहे, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी विवाह मंचावरती उपस्थित राहायचंय. सामाजिक कार्यकर्ते आदरणीय अनंतभाऊ रेणुसे याही मान्यवरांचं शुभ आगमन. उभय परिवाराच्या वतीनं त्यांचं स्वागत आणि त्यांचा सन्मान विवाह मंचावरती होतो आहे. त्यांना विनंती आहे, कृपया आपण विवाह मंचावरती येऊन आपल्या सन्मानाचा स्वीकार करावा. मंडळी, भारतीय हिंदू संस्कृतीच्या शुभमांगल्याचं प्रतीक असलेला आजचा लग्न समारंभ सोहळा दोन कुटुंबातील ऋणानुबंधांच्या गाठी त्रिरत्नांच्या पवित्र धाग्याने गुंफणारा आजचा चोरघे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवार या दोन परिवाराच्या अनुबंध ऋणानुबंध सोहळ्याच्या निमित्तानं आपण उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व उपस्थितांचं मी आदरपूर्वक स्वागत करतोय. वधूवरांना शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आदरणीय दत्ताभाऊ बोरगे यांचं शुभ आगमन होतंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. आदरणीय भाऊंना विनंती, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी विवाह मंचावरती उपस्थित राहा. ग्रामपंचायत सदस्य आदरणीय राहुलदादा ठाकर आपण उपस्थित राहिलात, आपलं देखील दोन्ही परिवाराच्या वतीनं आदरपूर्वक स्वागत. आपला देखील सन्मान दोन्ही परिवाराच्या वतीनं होतोय. आपल्याला विनंती, कृपया आपण विवाह मंचावरती यायचंय. हरिभक्त परायण आदरणीय लक्ष्मण महाराज कळंबे याही मान्यवरांचं शुभ आगमन होतंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत, त्यांचा सन्मान सन्माननीय नारायणराव उत्तेकर याही मान्यवरांचं शुभ आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत, त्यांचा देखील सन्मान होतोय. आदरणीय नारायण शेठ पासलकर याही मान्यवरांचं शुभागमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक स्वागत. उद्योजक आदरणीय दामोदर शेठ कळंबे, त्याचबरोबर आदरणीय शिवाजीराव केमुसकर याही मान्यवरांचं शुभागमन. या सर्व मान्यवरांना विनंती आहे, दोन्ही परिवाराच्या वतीनं आपलं स्वागत आणि आपला सन्मान विवाह मंचावरती होतोय. आपल्याला विनंती, कृपया आपण विवाह मंचावरती उपस्थित राहा. प्रसिद्ध उद्योजक आदरणीय सोनवणे साहेबांचं शुभ आगमन होतंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं आदरणीय सोनवणे साहेब, आपला देखील सन्मान, आपलं देखील स्वागत विवाह मंचावरती केलं जात आहे. आपल्याला विनंती, कृपया आपण विवाह मंचावरती यायचंय. जनता सोसायटीचे चेअरमन आदरणीय नंदकुमार जागडे साहेबांचं आगमन होतंय. त्याचबरोबर आदरणीय पांडुरंगजी भिकुले, आपण देखील या विवाह समारंभाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं देखील दोन्ही परिवाराच्या वतीनं आनंदपूर्वक स्वागत. अचल फार्म सोसायटीचे सर्व सन्माननीय सदस्य यांचा देखील सन्मान चोरगे पाटील परिवार आणि जागडे पाटील परिवाराच्या वतीनं होतो आहे.